balasaheb thackeray आणि anand dighe यांचा फोटो eknath shinde यांनी नरेंद्र मोदींच्या पंचाहत्तरीच्या निमित्तानं दिलेल्या जाहिरातीमध्ये एकत्र झळकवला होता आणि याच नंतर ठाण्याचं राजकारण हे ढवळूनही निघालंय. या फोटोचं निमित्त करून महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंच्या सेनेनं ठाण्याचं राजकारण तापवायला सुरुवात केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची मुलुख मैदान तोफ असणारे sanjay raut हे ठाण्यामधले शिंदे सेनेचे एक एक मोहरे दररोज टिपतायत. eknath shinde, shrikant shinde यांच्यानंतर आता संजय राऊतांनी परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्यावरती हल्लाबोल केला आहे.
गद्दाराने निष्ठावंत, देशभक्त आणि maharashtra धर्माचं पालन करणाऱ्या धर्मवीर anand dighe यांचं नाव घ्यायचं त्यांना अधिकार नाही. बाकी सोडूनच द्या. अरे कोण shrikant shinde बाबा, काय त्याचा संबंध आहे शिवसेनेशी? uddhav thackeray केलेला खासदार आहे तो, शिवसेनेत होता का कधी हा पोरग? हे pratap sarnaik नावाच्या धोंड्याला कोणी शेंदूर फासला? uddhav thackeray फासला ना. बघा, हे सगळे pratap sarnaik, eknath shinde वगैरे वगैरे जे लोक आहेत त्यांचं कर्तृत्व काय आहे?
तर शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्या jyoti waghmare यांनी sanjay raut यांच्या टीकेनंतर पलटवार केला.
आज sanjay raut काहीतरी गुटखा बिटका वगैरे अशा भाषेमध्ये बोलत होते. तुम्ही सातत्याने संजय राऊतांची भाषा बघा, त्यांना उपमा सुचताना सुद्धा ब्रँडी, गुटखा अशा सगळ्या अंमली पदार्थांच्या सुचतात. मग अशा कुठल्या नशेच्या अंमलाखाली sanjay raut आहेत हा प्रश्न मला विचारावा लागतो. sanjay raut हे मक्कार आहेत आणि ही मक्कारी त्यांच्या नसानसामध्ये ना गांजासारखी भिनलेली आहे. त्यामुळेच maharashtra ला प्रश्न पडतो की हा नक्की sanjay raut आहे का गांजा राऊत आहे.